महिला अत्याचार विरोधी मंच व अंकुर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला महिलांचा पतंगोत्सव कार्यक्रम दरवर्षी साजरा करण्यात येतो. या महोत्सवाला पेणमधील सामाजिक कार्यकर्त्या वैशाली पाटील यांचा पुढाकार असतो. या पतंगोत्सवाचे उद्घाटन पेण एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश नेने यांच्या उपस्थितीत करण्यात आला. महत्त्वाची बाब म्हणजे शालेय विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभागी घेतला होता. या सर्वांच्या उपस्थितीत या मिळून साऱ्या जणींनी पतंग उडवले आणि निर्धार माझा आहे स्वाभिमानाने जगण्याचा असा महिला सक्षमीकरणाचा नवा संदेश या पतंग महोत्सवातून देण्यात आला. हा या कार्यक्रमाच्या आयोजनामागचा हेतू असल्याचं सांगण्यात आलं. या पतंग महोत्सवाचे यंदाचे अकरावे वर्ष. महिला अत्याचार विरोधी मंचतर्फे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचा प्रभाव या महिला संघटनेवर आहे. निर्भया प्रकरणानंतर या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पेण एज्युकेशन सोसायटी अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश नेने, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट जिल्हा संघटक दीपश्री पोटफोडे, संयोजिता टेमघरे, अंकुर ट्रस्ट संस्थेच्या वाघ आणि पेण शहरातील महिला अत्याचार विरोधी मंचच्या सर्व महिला पदाधिकारी व सदस्य व विद्यार्थिनी उपस्थित होत्या.
महिला अत्याचार विरोधी मंचाची स्थापना निर्भया प्रकरणानंतर झाली आणि हे पतंगोत्सवाचं अकरा अकरावं वर्ष आपलं आहे. दरवर्षी आपण एक कॅम्पेन घेतो, एक अभियान घेतो आणि या अभियानाच्या शेवटी आपण पतंगोत्सव करत असतो. या वर्षीचं अभियान होतं निर्धार माझा. या निर्धार माझामध्ये आपण म्हटलं की महिलांवरील हिंसाचार आम्ही सहन करणार नाही आणि निर्धार माझा आहे हिंसाचाराविरुद्ध लढण्याचा, निर्धार माझा आहे स्वावलंबी बनण्याचा, निर्धार माझा आहे बालविवाह रोखण्याचा आणि निर्धार माझा आहे तो स्वाभिमानाने जगण्याचा, निर्धार माझा आहे धर्मांध शक्तीच्या विरोधात संघर्ष करण्याचा. आणि ह्या अभियानाची सांगता आजच्या पतंग उत्सवाने होत आहे.